त्या पवार साहेबांनी त्यांना एवढं दिलं, त्या पवार साहेबांना पण त्या सोडून चालल्या गेल्यात. तशा लोकांना मला असं वाटतं फार महत्त्व देण्याची गरज नाही, कारण बाप बदलणाऱ्यापैकी त्या आहेत आणि बाप बदलणं त्यांना फार सोपं आहे, कारण पहिले आदरणीय पवार साहेबांसोबत होत्या, त्यांच्यानंतर प सुप्रियाताई सुळेंमुळे त्या आज ज्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सुप्रियाताई सुळेंवरती पण टीका करायला कमी करत नाहीत. तर ज्यांना ज्यांनी भरपूर दिलं त्यांच्या त्या होऊ शकत नाहीत, तर त्या जनतेच्या काय होणार आहे.
ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये, मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. त्याच्यामुळे मी असेल, आम्ही चंद्रकांत दादा असेल, आम्ही संघटनेतून आलोय, चळवळीतून आलोय, रस्त्यावर आंदोलन करून आलोय, जनतेसाठी काम करून आलोय, त्याच्यामुळे आम्हाला दीड हजाराची किंमत आहे.
ताई, मी तरी वडिलांचा वारसा चालवते. आपण सोशल मीडियावरती तुमच्या प्रत्येक वक्तव्याच्या खाली ज्या कमेंट्स येतात ना, त्या कमेंट्स वाचल्या तर तुम्हाला कळेल की लोकांना तुम्ही काय म्हणून राजकारणात आहात. त्याच्यापेक्षा माझ्या वडिलांच्या वारशावरती मी काम करते याचा मला अभिमान आहे, आनंद आहे की माझ्या वडिलांचाच वारसा कम करून मी पुढे गेलेली आहे. पण त्या कमेंट्स तुम्ही नक्की वाचा, ज्या कमेंट्सवरती खाली तुमच्या वक्तव्यावरती त्या येतात ना, त्या वाचा, नक्की तुम्हाला कळेल तुमचं राजकारणातलं अस्तित्व तुम्हाला कळेल.
एकशे नव्याण्णव पासून आमचं चिन्ह घड्याळ आहे, आम्ही पक्ष नाही बदललेला. त्याच्यामुळे त्यांचे बिचाऱ्यांना जे माहिती पुरवतात त्यांच्याकडून माहिती कमी दिली जाते, बहुतेक अभ्यास कमी पडतोय आणि माहिती फार नसल्यामुळे त्यांची फार अडचण येते. आमचं चिन्ह तेच आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहेत, आम्ही पक्ष बदलून कुठे कुठे गेलो नाही, त्याच्यामुळे आम्ही आमचं पाहतोय, त्यांनी कोणाकडे डोकू नये असं मला वाटतं.
रुपाली चाकणकरांना मी म्हणतो की दुसऱ्याच्या घरात डोकावणं बरं नाही.
तर मंडळी, या होत्या रोहिणी खडसे आणि रुपालीताई चाकणकर. एकमेकींच्या विरोधात यांनी आता मोठ्या प्रमाणात टीका करायला सुरुवात केलेली आहे. वडिलांच्या वारशाचाच तुम्ही उपयोग करत आहात असं रुपालीताई चाकणकर यांचं म्हणणं आहे. तर आपण आधी कुणासोबत होतात, आता कुणासोबत आहात असं म्हणत रोहिणी खडसे यांनी रुपालीताई चाकणकर यांच्यावरती टीकास्त्र सोडलं. मंडळी, रोहिणी खडसे आणि रुपालीताई चाकणकर या दोघींमध्ये आता हे मोठ्या प्रमाणात टीका ही वाढलेली आहे, टीका केली जाते आहे. त्याचबरोबर रोहिणीताई खडसे ह्या आता पुन्हा एकदा रुपालीताई चाकणकर यांच्यावरती टीका करताना दिसतात. आगामी काळात त्या मुक्ताईनगर या विधानसभा मतदारसंघामधनं विधानसभेची निवडणूक ही शरदचंद्र पवार गटाकडनं लढतील असं जवळपास निश्चित होत आलेलं आहे. तर इकडे शरद पवार गटामध्ये असलेल्या रुपालीताई चाकणकर हे यांना खडकवासला या मतदारसंघातून लढण्याची इच्छा असल्याचं देखील समोर आलेलं आहे. आणि त्यातच आता रुपालीताई चाकणकर आणि अजित पवार हे असंख्य वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या दरम्यान एकत्र दिसलेले आहेत. रुपालीताई चाकणकर यांच्याकडे मोठी जबाबदारी ही अजित पवार गटाच्या पक्षाकडनं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रोहिणीताई खडसे यांनी रुपालीताई चाकणकर यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स कशा येतात हे त्यांनी एकदा तपासावं असा देखील एक सल्ला रुपालीताई चाकणकरांना दिलेला आहे. तर रुपालीताई चाकणकर यांनी रोहिणीताई खडसे यांनी वडिलांच्या राजकारणावर आपलं राजकारण उभं करतायत असा टोला हाणलेला आहे. तर एकेकाळी तुम्ही शरद पवारांच्या सोबत होतात आणि आता तुम्ही अजित पवारांच्या सोबत आहात असा टोला देखील रोहिणीताई खडसे तसेच एकनाथ खडसे यांनी देखील रुपालीताई चाकणकर यांना हा टोला लगावलेला आहे. तर मंडळी, रोहिणीताई खडसे आणि रुपालीताई चाकणकर या दोन महत्त्वाच्या नेत्या या महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असलेल्या, परंतु आता शरद पवार आणि अजित पवार अशी जी राष्ट्रवादीची विभागणी झालेली आहे या विभागणीमध्ये शरद पवार गटाकडनं रोहिणीताई खडसे बोलतात तर अजित पवार राष्ट्रवादी गटाकडनं रुपालीताई चाकणकर ह्या बोलताना आपल्याला दिसतात. त्यामुळे एकमेकींच्या विरोधात त्यांनी आता या आगामी विधानसभा निवडणुकांच्या आधी हे टीकास्त्र एकमेकींवरती सोडल्याचं नुकतंच बघायला मिळालं आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.